इव्हिनिंग झालेली आहे आणि श्रावी मम्मासोबत झुंबा करते. श्रावी कसा करते झुंबा? कसा? मम्मा कशी करते झुंबा? अरे हे दाखवूया मला, दाखवूया ना झुंबा कसे करतात, डान्स कर, कसं करतात, असं करतात. सो ते दाखवते कसं करतात ते. प्रत्येक गोष्ट डुप्लिकेट करण्याचा प्रयत्न करते किंवा मी जे काय करेल ते तिला करायचं असतं, श्रद्धा जे काय करेल ते तिला करायचं असतं. सो प्रत्येक गोष्ट तिला ती करायची असते, मग ती जमेल नाही जमेल ही गोष्ट पुढची, प्रयत्न करायचं. आणि आम्ही पण तिला कोणत्या गोष्टीला थांबवत नाही. ती जे काय करते ते तिला yes you can do it, तू करू शकतेस हेच तिला बोलत असतो आम्ही. आणि ती करते पण, छान छान करते. म्हणजे काय स्टेप्स असतात ते ती करते. म्हणजे काही बोलणं असेल ना तर ती, आता मला माझी मम्मी आहे ती तिला मला बोलते बाबू बोलते कधी कधी, तर मम्मीचं ऐकून ती पण बोलते बाबू बाबू असं पण बोलते. सो प्रत्येक गोष्ट ती बघते, ऐकते आणि तसंच करायला जाते. सोना बाबू कसं बोलतात? आई बाबू कशी बोलते? बाबू कशी बोल, बघितलं तुम्ही कशी बोलते. सो प्रत्येक गोष्ट आपली मुलं जे असतात ते प्रत्येक गोष्ट बघत असतात आणि शक्यतो ते 90% आपल्याला ऑब्झर्व करत असतात की आपलं स्वभाव, आपलं बोलणं, ह्या सगळ्या गोष्टी ते डुप्लिकेट करत असतात आणि त्याच गोष्टी ते करत असतात जे त्या बघत आलेल्या असतात. सो प्रयत्न आमचा असा असतो की चांगल्या गोष्टी तिच्यासमोर बोलल्या पाहिजेत, चांगल्या गोष्टी दाखवल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या, धार्मिक, सांस्कृतिक, सगळ्या A to Z गोष्टी आल्या, ओके, पारंपरिक गोष्टी आल्या. ह्या सगळ्या गोष्टी आपण तिला दाखवताना चांगल्या जर दाखवल्या आणि बोलताना जर चांगलं आपण बोललो ॲज अ पॅरेंट्स, आई वडील म्हणून, तर डेफिनेटली आपल्या मुलांवरती चांगला परिणाम होतो 100%. आणि हे आम्ही गेल्या 2 वर्षापासून ऑब्झर्व करतो. डायनो भेटणार नाही आता, नाही डायनो भेटणार तुला, नाही जबदीप काय नाही, तुला डायनो मिळणार नाही. कशाला पाहिजे तुला डायनो? हां मम्मा तुला डायनो देणार नाही आहे, डायनो नाही, नाही नाही मला तू <laughs> मला अशा तर डायनो नाही भेटणार तुला, डायनो मिळणार नाही आहे.
बच्चा बनवते मी, शांत हो.
डायनो डायनो मला देते ती. काय जब जब बीब काय नाही. हे डायनो मला पाहिजे, डायनो मला पाहिजे, डायनो मला पाहिजे, डायनो माझा आहे. हां मला का मारते?
सोना, मी बनवतेय.
<laughs> मी पिणार आहे डायनो.
डायनो मी पिणार आहे. नाही नाही डायनो <laughs> नाही नाही नाही, हे बघ डायनो माझा आहे आणि मी पिणार आहे. हे दे का डायनो माझा, दे. वा डायनो मी पिणार आहे मस्तपैकी. चला चल चला, तुला डायनो बिनो काय भेटणार नाही हा. चला आता मी डायनो पिणार छान छान. श्रावीला देणारच नाही. तुला कशाला पाहिजे? नाही ना, तुला नाही भेटणार आहे, तुला भेटणार नाहीये.
तुझा बस तिकडे, बस टेकून बस.
तुला डायनो मिळणार नाहीये, डॅडाला डायनो आहे. <laughs> डायनोसाठी डॅडासोबत भांडत.
हन हन हन, ए जरा माझा मोबाईल दे, माझा मोबाईल दे ना. हन हन, माझा मोबाईल दे. हन हन हन. मम्मा
मम्माला चावली श्रावी.
बोक्या काय लागलं? हन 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 हन.
काय करते मम्मा? अशी करते, अशी अशी करते.
हा हा दीदी आहे, बाळ नाही येते. दीदी दीदी बोल, दीदी बोल, दीदी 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 आहा ना.